हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर चला मग मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी cleaning चा खास व्हिडिओ घेऊन आले मी. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि इथं आज मी पूर्ण हॉलची cleaning करणार आहे. तर माझ्या असं लक्षात आलं आहे की माझ्या ज्या म्हणजे सगळ्या ताई आहेत किंवा मैत्रिणी आहेत, तर त्यांना आहे ना cleaning चे व्हिडिओ खूप आवडतात. तर त्यासाठीच मी म्हटलं आज मला तशी पण हॉलची cleaning करायचीच होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावं. तर जे काही सामान होतं ट्रॉलीमध्ये, सोफ्याच्या ट्रॉलीमध्ये, तर ते सगळं मी काढून घेतलं आहे. म्हणजे कपडे वगैरे होते आणि सोफ्यावरच्या ज्या उशा वगैरे असतात, लोड वगैरे ते सगळं होतं, तर ते मी साईडच्या बेडमध्ये नेऊन ठेवलं. म्हटलं कसं धूळ वगैरे नको बसायला आणि खराब पण होतं धूळ बसलं की त्याच्यामुळे. आणि ह्या ज्या सोफ्यावरच्या गाद्या आहेत ना, कुशन आहेत ना, तर हे मी बाहेर उन्हात नेऊन ठेवते, कारण थोडंसं म्हटलं त्याला ऊन पण लागन. तर बाहेर मी चटई टाकली पोर्चमध्ये आणि चटईवर उन्हात ठेवले. बाकी मग बाकीच्या दोनच ट्रॉल्यात फक्त होतं आणि एक ट्रॉली तर मोकळीच होती. तर ह्या ट्रॉल्या मी सगळ्या बाहेर ओढून घेतल्या आणि त्याच्या खाली थोडीफार होतीच धूळ, एवढी नव्हती पण थोडीफार होती. तर मग ते व्यवस्थित चांगलं झाडून घेतलं सगळीकडून. आणि सोफ्याच्या खाली बघा, जिथं आपण हे ठेवतो ना, सोफ्याच्या गाद्या असतात ना, तर तिथं आहे ना थोडंसं काही खरकटं वगैरे सांडतं किंवा धूळ वगैरे मागच्या साईडनी जास्त येते, तर तीच मी इथं साफ करून घ्यायची आहे. आणि झाडून आधी ना वरचं सगळं झाडून घेते सोफ्याच्या वरचं. तसं मी दररोजच पुसत असते, तुम्ही तर बघतच असता व्हिडिओमध्ये. पण ही कसं महिन्याला अशी cleaning केलीच पाहिजे, कारण जर आपण महिन्याला cleaning केली नाही ना तर जास्त धूळ वगैरे होती आणि धूळ पण होती आणि कसं झुरळ वगैरे पण होतात. त्याच्यामुळे ना असं महिन्यातून एकदा तरी अशी cleaning केलीच पाहिजे ना आपण. आणि हॉलची तर केलीच पाहिजे, कारण हॉलमध्ये जास्त उठणं बसणं आपलं असतं, त्याच्यामुळे आपला बराचसा वेळ हा म्हणजे हॉलमध्ये जास्त जातो. तर त्याच्यामुळे मग हॉलची cleaning ही सारखी करावंच लागते महिन्यातून एकदा का होईना. तर चला मग आता पूर्ण हे मी वरून तर घेतलं आहे झाडून आणि खालचं पण घेते झाडून. आणि एक क्लिप आहे ना तुमच्यासोबत शेअर करायची, ती राहून गेली, म्हणजे मिस झाली माझ्याकडून. काय झालं ना, मैत्रिणीचा फोन आला आणि व्हिडिओ कट झाला, मी बघितलंच नाही. नंतर मग बघितलं तर व्हिडिओ बंद होता, त्याच्यामुळे मग ती क्लिप कट झाली. तर झाडून घेतलं मी आणि नंतर मग खालचं जे असतं ना ते पण पुसून घेतलं, पण ती क्लिप तुमच्यासोबत दाखवायची राहिली. तर इथं मग झाडून वगैरे घेतलं खालचं, म्हणजे तिन्ही पण ट्रॉल्याच्या खालचं झाडून मी पूर्ण घेतलं. आणि त्याच्यानंतर मग ट्रॉल्या पण पुसून घेतल्या. आणि जे बाहेर टाकले ना आपण गादीवरचे सोफ्यावरचे कुशन, तर ते पण ॲक्च्युली काय झालं ना, आता ऊन पण पडलं आहे. आधी तर ऊन नव्हतं, पण आता तर चांगलं ऊन पडलं आहे. ते म्हटलं चला जाऊन द्या, म्हणजे कसं ऊन नव्हतं तरी मी टाकलं होतं, पण बायचान्स ऊन पडलं आता, तर आपल्या त्या कुशन पण वाळतील तिथं. म्हणजे खराब असे ओले एवढे नव्हते, पण म्हणजे ओले तर नव्हतेच, पण म्हटलं थोडंसं कसं उन्हाला टाकलं ना तर वास वगैरे येत नाही म्हणून टाकले होते. तसे आत्ता दसऱ्याच्या टायमिंगला धुवून काढले होते मी ते, पण सारखं सारखं धुतलं की खराब होतं, त्याच्यामुळे सारखं धुण्याच्या ह्याच्यात पडत नाही. मी पुसून काढीत असते ओल्या कापडाने, किंवा मग असं उन्हात वगैरे टाकलं ना तर क्लीन होऊन जातं. आणि हे जे ट्रॉल्या आहेत ना तर त्या पण सगळ्या व्यवस्थित मी ओल्या कापडाने पुसून घेतल्या. म्हणजे खूप ओलं कापड नाही आहे, थोडंसं मी एकदम असं कोरडं करून घेतलं आहे, पूर्ण असं ओलं ठेवलं नाही, कारण फर्निचर आहे ते, तर त्याच्यामुळे. तर जे ट्रॉल्याचे ड्रावर होते ना तर ते पण आतून नव्हते बरं का एवढे खराब, पण बाहेरून जास्त खराब होतात, धूळ वगैरे बसती त्याच्यामुळे. आणि हँडल आहे ना ट्रॉल्याचं, त्याच्या आतमध्ये पण धूळ जाऊन बसती, तर ते मग व्यवस्थित असं क्लीन करावं लागतं.
तर सगळ्या ट्रॉल्या मी क्लीन करून घेतल्या. तुम्हाला काही एवढं डीपमध्ये सगळं दाखवलं नाही, फक्त एकच दाखवली, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे. तर ही ट्रॉली मी क्लीन करून घेतली आणि नंतर मग दोन्ही साईडनी पण म्हणजे खालून आणि खालच्या साईड जे असते ना ते पण त्याचे जे चाक वगैरे आहेत ना ट्रॉलीचे, तर ते पण खालून उभा करून मी एकदम व्यवस्थित पुसून घेतली, जेणेकरून जास्त म्हणजे खालच्या बाजूनी पण धूळ एवढी नको जायला म्हणून. आणि त्याच्यानंतर मग सोफा आहे ना आपला, तर सोफा पण पूर्ण असा क्लीन करून घेतला. थोडंसं कॉलिन मारलं मी आणि मग सगळीकडून एकदा मारून घेतलं सगळीकडं थोडंसं कॉलिन स्प्रे करून आणि त्याच्यानंतर मग सगळं कॉलिन पुसून घेतलं. तर बघा पुसल्यावर एकदम वेगळंच दिसतं. तर पुसून वगैरे झालं माझं. त्याच्यानंतर मग थोड्या वेळ मी सुकून दिल्या ट्रॉल्या वगैरे सगळं आणि हे खालचं पण ट्रॉलीच्या खालचं जे आहे ना ते पण मी पुसून घेतले आणि बराच वेळ 15 मिनटं तरी मी सुकून दिल्या ट्रॉल्या आणि ते खालचं जे होतं ते तर त्याची क्लिप माझ्याकडून राहिली, तुम्हाला दाखवायची मिस झाली, मी तुम्हाला आधीच सांगितलं. तर ते पण मी पुसलेलं आहे, तुम्हाला दिसत पण असेल की सगळं क्लीन दिसतंय खालून म्हणून. तर ते पण पुसून घेतलं आणि ट्रॉल्या वगैरे सगळ्या सुकल्या आणि नंतर मग ट्रॉल्या लावून घेतल्या. ट्रॉल्यातलं जे सामान होतं ना ते तर नव्हतं टाकलं मी, म्हटलं नंतर ठेवता येईल, पण तिने पण ट्रॉल्या पुसून खालचं वगैरे सगळं पुसून मग ट्रॉल्या लावून घेतल्या. आणि नंतर मग जे TV unit आहे ना, तर TV युनिटच्या खालच्या साईडला जे ड्रॉवर आहेत 2-4, तर ते पण मी व्यवस्थित त्यातलं सामान काढून पुसून घेतले, कारण त्यात तर काही एवढं सामान नसतं, असंच मुलांचं खेळणे अबळगबळ काहीतरी असतं. तर कसं कुणी आलं की त्याच्यात देतं काही पण असलं तर टाकून, पण ते बी एक ठीक आहे, वर असा पसारा वगैरे दिसत नाही, असं आपण महिन्यातून एकदा आवरलं तरी क्लीन दिसतं. तर ते तिन्ही पण जे समोरचे ड्रावर आहे ना, तर ते पण मी व्यवस्थित असे क्लीन करून घेतले, कारण कसं आणि जे टीव्हीच्या वरचं जो टीव्हीच्या सगळ्यात वरती जो एक असा कप्पा केला आहे म्हणजे काही शोच्या वस्तू वगैरे ठेवायला, तर तो पण मी पुसला, कारण मला काही व्हिडिओ दाखवता आला नाही, कारण मी एकटीच होते घरात आणि उंच येते खूप, तर एवढ्यावर मला काय मोबाईल धरता आला नाही आणि ट्रायपॉडला पण लावता आला नाही, त्याच्यामुळे मग ते काय मला दाखवता नाही आलं. तर ते सगळं मी क्लीन करून घेतलं. आणि हे जे समोरचं टीव्हीचं आहे ते पण मी व्यवस्थित असं पुसून घेतलं आणि सगळी cleaning झाली. आणि तो कप्पा सुकूस तर म्हटलं तसाच उघडा ठेवावा, कारण लगेच लावलं तर उबट वास वगैरे येतो किंवा ओलावा त्यात धरला जातो. त्याच्यामुळे मग ते हे दोन कप्पे सॉरी हे दोन कप्पे क्लीन करूस्तोवर तो एक कप्पा उघडाच ठेवला आणि त्याच्यानंतर मग बाकीचे दोन्ही पण कप्पे करून ठेवले. आणि टीव्हीच्या खाली एक तिथं बोर्ड आहे, तर त्या साईडनी मग थोडंसं व्यवस्थित पुसून घेतलं, कारण दररोज आपण पुसतो तर एवढं व्यवस्थित ते होत नाही, म्हणजे हात घालून तिथं बोर्ड आहे तर ते थोडंसं केअरफुलीच पुसावं लागतं. तर आज मग ते पण सगळं व्यवस्थित पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर सगळे ड्रॉवर वगैरे क्लीन करून झाले माझे. आणि मग जे बाहेर उशा सॉरी जे बाहेर आपण कुशन टाकले होते सोफ्याचे, तर ते पण मी म्हणजे ओल्या फडक्याने असे पुसून घेतले नंतर सगळं माझे झाल्याच्या नंतर, आणि पुन्हा तासभर उन्हात राहून दिले आणि नंतर मग घरात आणून टाकले. तर हे ड्रॉवर वगैरे पुसून घेतले व्यवस्थित आणि त्याच्यानंतर मग माझी फरशी राहिली होती पुसायची, तर मग मी झाडून वगैरे घेतलं सगळं. हे सगळं लावून दिल्याच्या नंतर झाडून वगैरे घेतल्याच्या नंतर मग फरशी वगैरे पुसून घेतली. आणि तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला, आजचा आपला cleaning चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा, कारण भरपूर असे लोक आहेत की जे व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, सगळ्या ताईंना रिक्वेस्ट आहे की प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा. तर त्याच्यानंतर मग हा जो टेबल आहे ना आपला टी टेबल, तर हा पण राहिला होता क्लीन करायचा. तर मग त्यात थोडंसं पुस्तकं वगैरे वह्या वगैरे आहेत मुलांच्या, तर ते काढून घेतले मी आणि नंतर मग ते सगळं क्लीन करून घेतलं. आणि वरचं पण जो आपल्या टेबलची वरची काच वगैरे आहे ना ते पण पुसून मस्त क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर मग माझी सगळी cleaning झाली आणि नंतर मग सगळ्या घरातल्या खिडक्या वगैरे पुसून घेतल्या. आणि ते काय मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून. फक्त मग एवढी जी आपली मेन cleaning होती हॉलची तीच दाखवली आणि त्याच्यानंतर झाडून वगैरे घेतलं आणि मग फरशी वगैरे पुसून घेतली. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्यांना बाय.